जिल्ह्यात बिबट्यांची दहशत वाढली. थेट पंतप्रधान मोदींना शेतकऱ्यांची पत्र मोहीम. बिबट्यांवर आवर घालण्यासाठी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांचा पुढाकार. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये बिबट्यांचा वावर दिवसेंदिवस वाढत असून ग्रामीण भागामध्ये भीतीचं वातावरण पसरलं. शेतकऱ्यांचे दैनंदिन जीवन पूर्णतः विस्कळीत झालं असून शेतामध्ये जाणे, जनावरे चरायला सोडणं तसेच लहान मुलांना शाळेमध्ये पाठवणं देखील धोकादायक बनलं. या गंभीर परिस्थितीकडे केंद्र सरकारचं लक्ष वेधण्यासाठी माजी मंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटचे नेते प्राजक्त तनपुरे यांनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदींना पत्र पाठवण्याची विशेष मोहीम सुरू केली. या पत्र मोहिमेचा शुभारंभ आज राहुरी येथील त्यांच्या कार्यालयामध्ये करण्यात आला. यावेळी बोलताना प्राजक्त तनपुरे म्हणाले, जिल्ह्यातील शेतकरी प्रचंड भीतीच्या छायेमध्ये जगत आहेत. रात्री शेतामध्ये जाण्याची हिंमत राहत नाही. अनेक ठिकाणी बिबट्यांचे हल्ले झाले असून जनावरं मारली जात आहेत. दुर्गम भागामध्ये लहान मुलांवर कधी हल्ला होईल याची सतत भीती पालकांना वाटत आहे. ही परिस्थिती आता असह्य झाली आहे. तनपुरे वन विभागाच्या कार्यपद्धतीवर टीका करताना सांगितलं की घटनानंतर पंचनामे आणि पाहणी केली जाते, मात्र कायमस्वरूपी उपाययोजना होत नाहीत. पिंजरे लावणं, बिबट्यांचं स्थलांतरण आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीची मदत आणि मानवी सुरक्षेसाठी ठोस धोरण राबवणं आवश्यक आहे, अशी मागणी त्यांनी केली. या मोहिमेअंतर्गत शेतकरी, ग्रामस्थ आणि लोकप्रतिनिधी मोठ्या संख्येनं पंतप्रधानांना पत्र पाठवणार असून जिल्ह्यातील बिबट्यांच्या वाढत्या दहशतीकडे केंद्र सरकारनं तातडीनं लक्ष द्यावं अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. बिबट्यांच्या वाढत्या हल्ल्यांमुळे ग्रामीण जनजीवन विस्कळीत झालं असताना या पत्र मोहिमेनं शासन स्तरावर ठोस निर्णय होणार का, याकडे आता संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलं आहे. SR24 news करिता सोमनाथ वाघ, राहुरी.
या राहुरी तालुक्यातल्या प्रत्येक शेतकऱ्याला आपलं म्हणणं केंद्र सरकारपर्यंत मांडण्याकरता आम्ही एक पत्र आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नावाने एक पत्र तयार केलेलं आहे. आणि हे पत्र आमचे कार्यकर्ते असतील, हे प्रत्येक या तालुक्यातल्या प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत हे पत्र जाईल आणि त्या शेतकऱ्यांनी आपली सही करून आमच्या कार्यकर्त्यांकडे ते दिलं की ते पत्र पुन्हा पोस्टात टाकून या आपल्या शेतकऱ्याच्या सहीनिशी, नावानिशी, सहीनिशी, मोबाईल नंबरनिशी हे या शेतकऱ्याचं म्हणणं या देशाच्या पंतप्रधानांकडे पाठवण्याची व्यवस्था आम्ही करतोय. त्याचा आज शुभारंभ आज या निमित्ताने आता माझ्या कार्यालयामध्ये आम्ही करतोय की जेणेकरून आपली काय भावना आहे, शेतकऱ्याची काय भावना आहे, आपल्याला या बिबट्यामुळे कसं दहशतीखाली वावरावं लागतंय, आमच्या लहान लहान मुलांना शाळेत जाणं देखील आता अवघड परिस्थिती झालेली आहे. लहान मुलं शाळेत जाताना विशेषतः ग्रामीण भागामध्ये, दुर्गम भागामध्ये हे परत आपल्या मुलगावरती कुठला हल्ला होईल का याची खूप काळजी ग्रामीण भागातल्या लोकांना आहे. आम्हाला रात्री शेतावरही जाता येत नाही आणि म्हणून मोठं जीव मुठीत धरून या भागातला शेतकरी जो आज जगतोय त्याची भावना ही ज्यांचा हा कायदा आहे, ज्या सरकारचा हा कायदा आहे, जे याच्यावरती नियंत्रण आणू शकतात, ज्यांच्या हातामध्ये हे कायदा बदलण्याचे अधिकार आहेत, अशा लोकांपर्यंत ही भावना शेतकऱ्यांची पोहोचवण्याच्या दृष्टीनं हे पत्र आम्ही हजारोंच्या संख्येनं तयार केलेले आहेत. आमचे कार्यकर्ते गावोगावी जाऊन प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत हे पत्र पोहोचून त्याची सही त्या पत्रावरती घेऊन मोबाईल नंबर टाकून त्या शेतकऱ्याला या तालुक्यातल्या प्रत्येक शेतकऱ्याला.